मुंबई आणि उपनगरात घर घेणं हे सर्वसामान्यांचं मोठं स्वप्न असतं. मात्र गगनाला भिडलेल्या घरांच्या किमतींमुळे अनेकांचं हे स्वप्न अधुरच राहतं. म्हाडा आणि सिडकोतर्फे स्वस्त घर बांधली जात असली तरी काही हजार घरांसाठी लाखो अर्जदार असतात. त्यामुळे अनेक वर्षे अर्ज करूनही हक्काचं घर मिळत नाही. मात्र आता हजारो कुटुंबांना दिलासा मिळण्याची चिन्हे आहेत. सिडको लवकरच नवी मुंबईत महालॉटरी जाहीर करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी दिली आहे. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीत घरांच्या किमती परवडणाऱ्या करण्याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यानंतरच सिडकोची जम्बो लॉटरी जाहीर होऊ शकते. जर सरकारकडून सकारात्मक निर्णय झाला तर सिडकोची महालॉटरी जाहीर होऊन हजारो नागरिकांना स्वप्नातील घर परवडणाऱ्या दरात मिळण्याचा मार्ग मोकळा होईल.
त्याबद्दल विधान हाऊसच्या वेळी विधान भवनातसुद्धा ते सन्माननीय मंत्री महोदयांनी ते आश्वासन दिलेलाच आहे की ते माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे बैठक घेण्यात येईल. आम्हीसुद्धा लवकरात लवकर बैठक घेऊन त्याबद्दल शासन निश्चितपणे एक चांगला तोडगा यामध्ये काढेल. एक वेळ सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाल्याच्या नंतर आपण या आठवड्यासाठी प्रयत्न करणारच आहोत त्यांच्याकडे.
लॉटरी पुढचे कधी निघणार आहे?
लवकर एक वेळी याचा तोडगा निघाल्याच्या नंतर आमची पूर्ण तयारी आहे, लॉटरी आपला लवकर लवकर निघाल.
गणेशोत्सवामध्ये अपेक्षित आहे.
अरे, गणेश उत्सव आता 4 दिवसावर आहे.
शासन निर्णयाप्रमाणे असणारच आहे तेच चालेल.
पण सर, भरमसाठ एवढ्या किमती वाढलेल्या आहेत.
भरमसाठ किमतीच्या जसं मी म्हटलं तर 25 लाखापर्यंतसुद्धा या ठिकाणी घर आहे, तुमच्या तळोजामध्येच आहे. हा थोडा लोकेशन आणि साईजप्रमाणे व्हॅरी करतोच, कारण काय जसं आता मुंबईमध्ये तुम्ही लोकेशन कोणती आहे, लोकेशन जर चांगली झाली तो घर वाटतो. पण एक गोष्टी लक्षात घ्या, आमच्या घराच्या किंमत मार्केटच्या कमीच असणार आणि दुसरं आमच्या घराची क्वालिटी जर बघितली तर प्रायव्हेटपेक्षाही क्वालिटी चांगली आहे, असं सारखी या ठिकाणी परिस्थिती आहे. आणि त्याच्यासोबत आपण ओपन स्पेस, पार्किंग हे सर्व व्यवस्था तुम्ही आमच्या कुठेही जायच्या तो आपल्या ते आपला बामणडोंगरी जा, तारघर जा, कुठेही असेल तुम्ही घर पाहिले त्यांची अतिशय चांगली क्वालिटी आपण या ठिकाणी मेंटेन करण्यात आलेली आहे.
सर, आपण वेगळ्या प्रश्नाचे
म्हाडाच्या तुलनेत तफावत खूप आहे, तर कमी
नाही, मी जसं तुम्हाला म्हटलं की फायनली हा सर्व लोकेशनवरच असतेच. आता तुम्ही मुंबईला एक वेळी बोरिवलीच्या घराची किंमत आणि मरीन ड्राईव्हच्या घराची किंमतमध्ये भरपूर आहे. जसं आज तुम्ही म्हटलं खारघराचाच आहे, खारघर एक प्राईम लोकेशनसारखीच आहे, पण तुम्ही आता याला तळोजाला बघितलं, तळोजाला तुम्हाला एक 25 लाखपर्यंत सुद्धाच किंमतच आहे. तर फायनली लोकेशन स्पेसिफिक असणारच आहे त्यालाच.
सर, तुम्ही वेगळ्या प्रश्नाची उत्तर देताय म्हणून.
जसं म्हटलं की जो टेंडरची प्रक्रिया सुरू केली होती ती अगोदर झालेली आहे, त्याचे नंतरच एक महिन्यानंतरच राज्य शासनाने मान्यता दिलेलीच आहे, पण त्याची आपण पुढची प्रक्रिया आपण केलेली नाही आहे.
नाही, पण सर, तो अंतिम फायनल.
प्रमाणेच आपण कारवाई करणारच आहोत.
पण ते डीपी.
हिंदी से.